नमस्कार, मी आरती धर्मेंद्र लोकरे, राहणार भिवापूर. मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडं होमिओपॅथी मेडिसिनबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. झालं आहे असं की तीन वर्षाआधी माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला आणि हेड इंजुरी म्हणजे ब्रेनला मार होता त्यांना. डॉक्टरांनी हे सांगितलं की अठ्ठेचाळीस तास काही गॅरंटी नव्हती की ते आपल्याला आपल्या डोळ्यांनी दिसतील की नाही, इथपर्यंत होतं. तर दोन महिने मला त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागलं होतं हेड इंजुरीमुळे आणि त्यामध्ये त्यांना वन साईड पूर्ण पॅरालिसिस झाला होता. त्यामुळे त्यांचा एक साईड पूर्ण गेलेला की हाताची बोटं, नखंसुद्धा म्हणजे बोटंसुद्धा हलवू शकत नव्हते ते, चालूसुद्धा शकत नव्हते. वन साईड पॅरालिसिसमुळे राईट वोकल कॉर्डला त्यांना पॅरालिसिस म्हणजे आतमध्ये घशालासुद्धा त्यांना पॅरालिसिस झालेला. त्याच्यामुळं ते चाल चालणं फिरणं टोटली त्यांचं बंद झालेलं होतं. आणि त्यानंतर मग जेव्हा ते राईट वोकल कॉर्डला जो पॅरालिसिस होता त्यामुळे त्यांना जेवण तर दूरचीच गोष्ट, पण पाणीसुद्धा, एक थेंब पाण्याचंसुद्धा त्यांना तोंडाद्वारे काहीही घेता येत नव्हतं. सहा महिने त्यांना पोटामध्ये नळी असल्याने मला त्यांना वरून फिडिंग द्यावं लागत होतं, पूर्ण लिक्विडवर होते ते. त्यानंतर दोन महिन्यानंतर मी घरी आली, डिस्चार्ज घेऊन त्यांना घरी घेऊन आली आणि त्यानंतर मी पवनीला डॉक्टर विजया नंदूरकर मॅडम यांच्याकडे त्यांची ट्रीटमेंट चालू केली. मॅडमला त्यांचं सगळं सांगितलं की मॅडम असं असं झालं आहे, त्यांना चालता येत नाही आहे, त्यांना घेऊन चालावं लागते, वॉकरनी घेऊन चालावं लागते. मॅडमला सगळं सांगितलं की त्यांना जेवतासुद्धा येत नाही मॅडम, एक थेंब पाणीसुद्धा त्यांच्या पोटामध्ये जात नाही आहे तोंडाद्वारे. मॅडमनी मला खूप धीर दिला. मॅडमनी एकच सांगितलं की तुम्ही रेग्युलर औषध चालू करा, मी तुम्हाला सांगते हंड्रेड पर्सेंट त्यांची तब्येत जागेवर येईल. त्या दिवसापासून मी तिथे इथल्या मॅडमचं औषध चालू केलं. तर कमीत कमी त्यांना तीन महिन्यामध्येच एवढा फायदा झाला तिथून की त्यांची पोटाची नळी मला लवकर काढावं लागली आणि लिक्विड एक्स्ट्रा सॉलिडमध्ये सॉलिड खाता खाता ते आज वरण भात भाजी पोळी हे सुद्धा जेवायला लागले आहे. आज चाला फिरायला लागले आहे, ते त्यांचा बिझनेस सांभाळत आहे. भरपूर मला मॅडमच्या ज्या होमिओपॅथिक औषध आहे यामुळे मला खूप फायदा झाला आहे. आणि डिस्चार्ज घेताना मला ई एन टी डॉक्टरांनी हे सांगितलं होतं, ज्या हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट होते त्यांनी हे सांगितलं होतं की राईट वोकल कॉर्ड पॅरालिसिसला यासाठी मेडिसिन नाही, तुम्हाला त्यांना सगळं व्यायाम हे ते सगळं करूनच तुम्हाला ते जागेवर आणावं लागेल. पण मी इथे मॅडमकडे आली तेव्हा मॅडमनी मला एकच सांगितलं की बिलकुल ते जागेवर येणार, जेवायला लागणार आणि मॅडमच्या औषधामुळंच आज ते जेवा जेवायला लागले आहे आणि त्यांची जी तब्येत आहे, रिकव्हरी आहे, हे सगळं मॅडमच्या औषधामुळे आहे. म्हणून माझं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की homeopathy medicine is the best medicine. तो मुळाजळा सकट बाहेर काढतो. हा माझा अनुभव मला तुम्हाला सांगायचा आहे. माझ्या मिस्टरांचा तीन वर्षाआधी ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यांना ब्रेनला मार होता. त्यामुळे एवढा भयानक मार की डॉक्टरांनी मला हे सांगितलं होतं की अठ्ठेचाळीस तास म्हणजे गॅरंटी नव्हती की हे आपल्यासमोर पुन्हा दिसतील बा. आज दोन महिने त्यांना मला हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागलं. तर त्या हेड इंजुरीमध्ये त्यांना वन साईड पॅरालिसिस झाला. सहा महिने त्यांना घशामधनं अन्नसुद्धा जात नव्हतं, एक पाण्याचा थेंबसुद्धा जात नव्हता. पण आज मी तुम्हाला सांगते, डॉक्टर विजया नंदूरकर, राहणार पवनी मॅडम यांच्याकडून मी त्यांना कमीत कमी एक वर्ष होमिओपॅथी औषध चालू केलं. आज एक थेंबही ज्यांच्या तोंडामध्ये पाण्याचा जात नव्हता, मॅडमच्या औषधांमुळे त्या ते आज आपल्यासारखं नॉर्मल जेवायला लागले आहे की वरण भात भाजी पोळी ते आज आपल्यासारखं जेवण करू शकतात. आज ज्या डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की अठ्ठेचाळीस तासात काहीही होऊ शकतं, काहीही, पण त्यानंतर मला नंदूरकर मॅडमनी जो धीर दिला ॲज ए डॉक्टर नाही, की मला एक असं वाटलं की नाही, मी डॉक्टरांशी नाही की मी माझ्या घरच्याच रिलेटिव्हशी बोलत आहे. आणि त्यांनी जे प्रेमाने मला सगळं समजून सांगितलं की ते आजही मला मॅडम किंवा नाही ताईशिवाय बोलत नाही. पण मी तुम्हाला सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की homeopathy is a best medicine. धन्यवाद. जसं मी तुम्हाला सांगितलं की ते चाला चालाय चालत नव्हते किंवा त्यांना म्हणजे एक थेंब पाणीही त्यांच्या पोटामध्ये जात नव्हतं तोंडाद्वारे, चालायला चालत नव्हते, उठून बसतसुद्धा नव्हते ते, की चालणं तर दूरची गोष्ट, की त्यांना असं हातामध्ये धरून किंवा वॉकरनी चालवावं लागत होतं मला. मेन म्हणजे त्यांचा आवाज गेलेला होता की पूर्ण घशामध्ये नळी असल्यामुळे त्यांचा पूर्ण आवाज गेलेला होता, स्मरणशक्ती गेली होती, की ते मला हॉस्पिटलमध्ये मलासुद्धा ओळखत नव्हते. त्यानंतर कसं मॅडमचं औषध जेव्हा मी चालू केलं होमिओपॅथी, तर ह्या औषधाने हळूहळू हळूहळू का होईना रिकव्हरी झाली आणि आज त्यांचा आवाज पण आलेला की आज फोनवर तर दूर, आपण त्यांच्या अमोरासमोर जरी बसलेलं असलं की ते काय बोलायचे हे आपल्याला कळत नव्हतं. मला ते वही आणि पेनाने लिहून देत होते की त्यांना काय हवं काय नको. मॅडमच्या औषधामुळे त्यांचा आज आवाज पण आलेला, त्यांची स्मरणशक्ती आली की जे आज मला जो पेशंट मला ओळखत नव्हता, आज स्वतःच्या पत्नीला जो माणूस ओळखत नव्हता, तो आज सगळं आज त्यांना तीस वर्ष आधीचं ते सगळं आठवायला लागलं आहे. या औषधामुळे मला बराच फायदा झालेला आहे. ठीक.